धोंडीबा, ताक घेतोस काय?
हा. नग नग, आता आकडी चीक दुधाचा चहा पिऊन आलोय.
का र? बर.
तो चहाच पिणार. हाड, त्याची तब्येत कशी आहे? इकडे रे, मी पितो.
घ्या.
आबा.
काय र?
साहेब लोक आले ती.
साहेब आल्यात?
हा.
चल येतो तुझ्या संग.
अहो थांबा, ते भांड साहेबासनी विचारलं ताक प्यायला.
काय? तसं नव्ह ग, साहेब लोक आल्यात मला भेटाया.
हम्म
हा, काय वाटलं काय तुला? काय म्हणतोय तुझा आतला आवाज?
हम्म पुरू तुमचं.
फुर तर फुर, फुरवून खाऊया.
<laughs> जावा तिकडं.
जातोयस की आम्ही कुठं?
आ असंच असंच चाललंय.
हे बघा, हे तुमच्या पायी असं होतंय बघा. हा, ए शंकर्या, शंकर्या.
सगुणा.
जी बाईसाहेब.
अगं झालं की नाही? कुठवर आलाय?
पीठ मळून ठेवलंय, भाकरीला बसले बाईसाहेब.
हा.
हम्म, कुठं आहेत?
आता कोण कुठं हाय विचारायला काय शेंडा की बुडका की आपलं कोण कुठं हाय?
म्हणजे तुला काय कळलंच नाही म्हण की?
कळलं बाबा कळलं. आणि हे बी कळलं की बापाची सवय पोरं उचलत्यात ते.
हा, मग कुठे गेले आहेत?
गेले सोसायटीत, कोणतरी लांबचं साहेब आलं म्हण.
सोसायटीत?
हम्म.
ते आणि कशाला?
ए बाबा, ते त्यांनाच विचार की आता.
<laughs> ते असती म्हणजे साहेबच नाही.
तुला खाल्ला वाघानं जातो का आता?
हे मी निघालो.
अरे अरे थांब, दूध पिऊन जा. काय म्हणावं या पोराला.
दारूला पैसे दे, दारूला. हा? घर जावय का तुझ्या बान झक मारायला करून घेतलाय का? मग पैसे दे पैसे. हा? किजू काय मोजू का का? हा? तुझ्या बाखंड पैसे आण गे. तुझ्या आईला तुझ्या ए पैसे आण पैसे. ए, ए, कोण आईला कोण?
ये ये,
ए, अरे
दारू पाहिजे ना तुला?
हा बाबा दे दे.
दारू पाहिजे ना? घे घे, दारू देतो.
अरे अरे ए
हा घे घे, हा दारू देतो.
वीरू दादा
तुला सांगितलं होतं ना, हा?
नाही पाय धरतो दादा.
परत कधी दारू प्यायची नाही असं सांगितलं होतं ना तुला?
नाही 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 नाही
लक्षात ठेव, परत प्यायला की आज हाताने ठोकलंय, पायताना ठोकणार, लक्षात ठेव.
नाही आण घेतो.
सगुणा, ए सगुणा.
जी बाईसाहेब.
अगं साळूता मार इथं आणि पहिलं घोंगडं टाक.
वय वय वय.
आत्ता येतील एवढ्यात आणि म्हणतील भुका लागल्यात. शिवा, ए शिवा, काय ग तुझा दादला कुठे गेला?
आता काय सांगू बाईसाहेब, तो कंच घेऊन आलेला मग लवाराचा धोंडू म्हणत होता आजच्याच रानात मेंढर बसूया. तेव्हा त्यासनी सांगायला गेले आजचा दिवस थांबा उद्या बसूया.
आता एवढा का काटावर आलाय तो? माणसाच काही कामं थांबा आहेत का नाहीत?
नाहीतर काय, काय माणसं भेटतात एक एक.
ए आहे, लय भुका लागल्यात बघ, जेवायला वाढ आधी.
हा बसा बसा, वाटते.
हा.
काय हो, काय झालं?
विचारा की तुमच्या दिवट्याला काय काय दिवं लावल्यात ते.
आता असं काय कोड्यात बोलतायसा? वय रे वीरू, एवढं काय बंगाळ झालं?
काय नाही गाई, पाठीमागच्या सत्काराचं डोसक्यात आहे यांच्या यांच्या आणि गावकऱ्यांच्या डोसक्यात होतं मी कुठं नोकरी धरावी आणि हा पेशा दावणीला बांधून घ्यावं. आता कशाला आई मी दाव लावून घेऊ? आपली मेंढर तरी कधी दाव लावून घेतात का? कशी रिकाम्या अंगाने फिरतात.
हम्म, ह्यासनी बी तसंच हिंडायचंय.
हा, असं बोललास वय रे वीरू?
अगं हे मी तुझ्यामुळे बोललो, उलट तिथं बोललो मला वाडवडिलांचा वारसा चालवायचा आहे, पिढीचा धंदा करायचा आहे आणि हे करत करत गाव सुधारणा बी करायची आहे.
अरे पर खुळ्या, तुझ्यासाठी यांनी एवढं राब राब राबून ढोर मेहनत घेतली, एवढ्या खस्ता खाल्ल्या आणि तू
मग त्यांचं पांग मला फेडाय नको? केवढा मोठा पसारा मांडलाय आबानी, एवढा मोठा गाडा ओढायचं वय आहे का त्यांचं? मी आता त्यासनी काय बी करू देणार नाही, नुसती देखरेख करायची.
हा, निस्तिक देखरेख करायची. कशा पायी असं करा, आम्हाला एखाद्या देवाऱ्यात बसवा आणि टकोऱ्यावर फुरं घाला म्हणजे झालं.
होय आबा, माझ्या मनातलं बोलला सा.
हा
तुमच्यात आणि देव माणसाच्यात काय बी फरक नाही. तुमची छाया आणि आईची माया मिळाल्यावर वाघाचं बळ येईल अंगात माझ्या. आई तू नुसतं बघतच राहा, तुझ्या तर डोळ्याचं पारणच पेटेल बघ.
कारभारी, काय सासरं बोललो माझं लेकरू. लेकरा, तुझं बोल ऐकून माझा जीव भांड्यात पडला बघ. अवधनी, त्याच्या पाठीवरनं हात फिरवा, शाबासकी द्या त्याला. नाहीतर आजकालची मुलं बोलतायत हो अशी, नाहीतर तुमचं सारखं नोकरी कर नोकरी कर, बॅ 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 बॅ.
बरं, होऊन द्या तुमच्या मनात जोगत, चालू दे आमची गादी. आता उद्यापासनं कशाला, आतापासनच.
म्हणजे?
म्हणजे धोंड्या लवाराच्या शेतामध्ये आजच्या आज मेंढर बसायला पाहिजेत.
हा अच्छा, आज हे निघालो.
<laughs>
अरे पण जेवण
हा, आता काय म्हणतोय तुमचा आतला आवाज?
पुरं तुमचं,
फुर तर फुर, फुरवून पुरवून खाऊ.
जावा तिकडं.
हा त्याच्या मायला.
मायला चिमेला धरले. चल साहेबू.
यार जीवन काय मस्त कोकरू आहे नाही? आज रात्री स्नॅक्सला मजा येईल नाही? हा?
मग असं लुसलुशीत मांस मिळणार नाही परत यार.
ए सोडा दे त्याला.
ए कोण तू?
मी कोण तुम्ही असं ऐकणार नाही साहेबू.
हा? अरे अरे बघ.
सोड यार. ए अडाण्या, जनावराला माणसाच्या अंगावर सोडतो का रे?
ए मी माणसांच्या नाही जनावरांच्या अंगावर जनावर सोडतो. तरी बर तुझी बॅकच होती.
ए कोण रे तू? नाव काय तुझं?
वीरू, वीरभद्र म्हणतात मला. आणि तू कोण हे मला विचारायची गरज नाही.
आणि माझ्या साहेबूला सगळे सारखे आहेत. काय साहेबू?
यार दाखवू का याला हिसका?
ए, एक दणका बसला बस नाही का झाला?
ए अडाण्या, आवर त्याला.
नाहीतर काय करशील रे?
काय करेन
<laughs> बघूया की. हा तरी बर, आमचा वाघे असता ना तर शॉर्टकट न शहर गाठला असतासा.
ए, तुला समजतं का तू कोणाशी बोलतोय?
तुम्ही कोण बी असा गप इथनं मुकाट्यानं जावा.
नाही गेलो तर?
असं साहेबू
जाऊ दे रे जीवन, याला नंतर बघून घेऊ, तू चल.
कोण तुम्ही?
मी गौरी.
अहो तुम्ही कोण बी असा, आधी कोकरू सोडा खाली ते.
किती छान आहे हो, मला फार आवडलं.
हो बाई, कोणाला बी आवडेल असंच आहे ते, आधी खाली सोडा त्याला.
मी नेऊ त्याला?
हो बाई, कुठं नेता त्याला, लई जड जाईल.
जड? इश्श, ते किती नाजूक, कमळाच्या फुलासारखं, सशासारखं मऊ मऊ.
आयला मग ससाच घेऊन जावा की, कोकरू द्या आधी माझ मला.
मग घ्या ना.
हो द्या की तुम्हीच.
घ्या ना.
अहो द्या की तुम्हीच. ओ बाई.
मी काय बाई नाहीये.
अहो गौरी बाई, कोकरू द्या आधी माझ मला.
घ्या ना तुम्ही.
होय, आम्ही कधी बायच्या अंगाला हात लावत नाही.
नाही देणार.
ए चिम्या, ये इकडं, ये इकडं, ये इकडं.
अरे अरे अरे,
मयुरी चिम्या, कुठे उधळला होतास? तुला बायातला आणि बाप्यातला फरक कळत नाही वय? हा
काय हो, किती वेळा बाई बाई म्हणता? सांगितलं ना मी गौरी म्हणून.
बर गौरीबाई, तुम्ही इथं एकटाच कसं काय? का रस्ता बिस्ता चुकला का काय?
कुठे गेली ही गौरी? अशी काय ही?
काय माहित.
एकटी नाही हो, आम्ही सगळ्याच आहोत, कॉलेजात शिकणाऱ्या.
हम्म, कॉलेजमध्ये हेच शिकवतात वाटतं, कोकरी पळवायला.
नाही हो, आम्ही इथे वनस्पती शास्त्राच्या अभ्यासाला आलो.
हम्म,
ती बघ गौरी इकडे ये.
वनस्पती शास्त्र.
ओ आले आले, चला चला, तुमची ओळख करून देते, या. हा
वय रे चिम्या, हायला टोळकत दिसतंय, जाऊन येतो.
काय झालं?
काय काय ग, कुठे गेली दिस तू?
अगं छान कोकरू दिसलं म्हणून मी त्याच्या मागे धावत गेले.
काय कोकरू?
हायला म्हणजे आमचं चिम्या असं दररोज एका पोरीला ओढायला लागलं म्हणजे इथंच कॉलेज काढायची पाळी येईल की.
ए चल ग बाई, मला भूक आणि तहान दोन्ही लागले, चल.
तहान लागली वय? थांबा थांबा, पाणी देतो तुम्हाला.
अगं ग्लास कुठे आहे?
असंच प्यायचं असतं, हे बघ. छान पाणी आहे, थंड थंड एकदम.
वय वय, पलीकडच्या डोंगरावरच्या मरगुबाई झऱ्याचं हाय, तुमच्या शहरात पित्यात ना व, अगदी तसंच पाणी आहे ते, नाऱ्यातल्या पाण्यासारखं.
हे घे. हो. अगं घे.
हा आता जावा तुम्ही तुमच्या वाटेनं, माझं जेवण वाट बघत असेल.